जिंकायचा प्रयत्न करतो. पैकी कशाला बोलायचं, मी काय ज्योतिष आहे?
साहेब, रिफायनरीचं भवितव्य काय? रिफायनरीचं भवितव्य काय?
रिफायनरी येणार, मी आणणार. माझं बोलणं आहे मंत्र्यांशी, ते संबंधित कंपन्यांशी बोलतायत आणि रिफायनरी या रत्नागिरीत यावी, मोठा रोजगार इथे तयार व्हावा, अनेक छोट्या मोठ्या फॅक्टरीज, उद्योजक पण यावे आणि ते स्थानिक लोकांमधून असावेत उद्योजक, असं मला वाटतं.
केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना भरपूर आहेत.
ते जिंकायचा प्रयत्न करतो. पैकी कशाला बोलायचं, मी काय ज्योतिष आहे?
साहेब, रिफायनरीचं भवितव्य काय? रिफायनरीचं भवितव्य काय?
रिफायनरी येणार, मी आणणार. माझं बोलणं आहे मंत्र्यांशी, ते संबंधित कंपन्यांशी बोलतायत आणि रिफायनरी या रत्नागिरीत यावी, मोठा रोजगार इथे तयार व्हावा, अनेक छोट्या मोठ्या फॅक्टरीज, उद्योजक पण यावे.